आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. यंदा प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर झालेल्या राज्यातील पद्म पुरस्कार विजेत्यांचा राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते राजभवन इथं सत्कार करण्यात आला. वसंतराव नाईक कृषी संशोधन आणि ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या वतीनं या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्यपालांच्या हस्ते नागपूर इथले मज्जाविकार तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम यांचा शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. साने गुरुजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अभिवादन केलं. महाराष्ट्र पोलिसांच्या सायबर विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक यशस्वी यादव यांची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी भेट घेऊन चर्चा केली. यावेळी त्यांनी पोलिसांकडून महिलांविरोधातील सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सुरू असलेल्या कामांची माहिती घेतली. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडे येणाऱ्या तक्रारींमध्ये सायबरविषयक गुन्ह्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. खरीप हंगामात शेती करताना शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागू नये यासाठी दी गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं आतापर्यंत एक्कावन्न कोटी एक पन्नास लाख रुपयांचं पीक कर्ज वाटप केलं आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्जाची परतफेड केली आहे अशा शेतकऱ्यांना यंदाच्या खरीप हंगामात कर्ज वाटप करण्यात येत आहे. नागपुरातील अंबाझरी धरणाच्या बळकटीकरणासाठी गठीत उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी धरण परिसरातील crazy castle, Ambazari Ghat, N I T skating ring भागातील नागनदी खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या कामांची आज पाहणी केली. यावेळी समितीचे सदस्य सचिव तथा मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी या पाहणी दौऱ्यात त्यांच्यासोबत सहभागी झाले होते. प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आगामी पाच दिवस विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात येलो सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून विदर्भात आज सर्वात जास्त तापमान ब्रह्मपुरी इथं पंचेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. दरम्यान नागपूरचे आजचे कमाल तापमान बेचाळीस पूर्णांक चार तर किमान तापमान अठ्ठावीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.